हॅलो, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मी आले आहे ठाण्याला, कारण ठाण्याला माझी बहीण राहते आणि बहिणीच्या घरी आहे आमच्या छोट्या बाळाचं बोरन्हाण आणि तिचं हळदी कुंकू. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी आम्ही आमच्या बाळाचं बोरन्हाण करायचं ठरवलं, कारण रविवार होता, सगळ्यांना सुट्टी होती आणि लेट सात एक सात साडेसात वाजता करायचं ठरवलं असल्या कारणामुळे आम्ही सहा वाजता साडेसहा वाजता निघालो. आणि रविवारी मेगा ब्लॉक असतो, त्यामुळे आम्ही ट्रेनने जाण्याच्या भानगडीत न पडता आम्ही सरळ टू व्हीलरने गेलो, कारण टू व्हीलर असली ना की यायची जायची वेळही वाचते, ट्रेनसाठी थांबावं लागत नाही. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. मकर संक्रांतीच्या करीदिनी हे बोरन्हाणासाठी योग्य आहे, पण रथसप्तमीपर्यंत बोरन्हाण केलेले चालते. एक वर्षाच्या मुलापासून ते पाच वर्षाच्या मुलापर्यंत बोरन्हाण केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. म्हणतात फार पूर्वी करी नावाचा राक्षस होता. त्या करी राक्षसांची वाईट दृष्टी आणि वाईट नजर ही मुलांवर पडत असे. तर त्या वाईट दृष्टी आणि वाईट नजरांपासनं मुलांना वाचवण्यासाठी आणि ती नजर मुलांवर पडू नये म्हणून हा संस्कार केला जातो. सर्वप्रथम हा संस्कार कृष्णावर केला गेला आणि त्यानंतर ही प्रथा पडली. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात, पाटावर बसून औक्षण करतात. बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते आणि बाळाला गोंड संगोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुले यावेळी उपस्थित असतात व तो खाऊ गोळा करतात आणि खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. अतिशय खूप मजा आली आमच्या गुंडीचं बोरन्हाण करताना. तर तुम्ही बघ आता पुढे बघालच, इतकी सुंदर नाचत होती ती आणि तिचं आवडतं गाणं आहे नाचरे मोरा. तर ते गायल्यानंतर तर फारच मजा आली.
एक टमाटर बडा होशियार, एक टमाटर बडा होशियार, एक टमाटर. कसं म्हणायचं? हे पावसाचं गाणं कुठलं रे आपलं? ते गाणं कुठलं? नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, काळा काळा कापूस पिंजला रे, भिजला रे, टाळी मेघ देते टाळी. हे बोला पोरांनो. फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या नाच नाच रे मोरा नाच, नाच रे रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. नाच छान छान नाच छान छान
मस्त बसली नशीब ना.
छान कमाल मोरा आंब्याच्या वनात.
नशीब बसली.
काय म्हणलं?
गुंडू गुंडू, अग्गबाई ढगबाई, अग्गबाई ढगबाई लागली ग अंगाला पावसाची तेवढी झळ.
पाच बाई ढगबाई
अग्गबाई काल पण बोला. असं छान डान्स करून झाल्यानंतर आता ऊस, बोरं, मुरमुरे यांची आंघोळ आमच्या बाळाला आम्ही घातली. पण मुलांनी एवढा गलका केला म्हणजे ते तिच्यावरून ओवाळून टाकायच्या आधीच सगळी मुलं खूप गडबड करत होती. त्यांना असं वाटत होतं एकतर आमच्या बाळाला पण घ्यायचं होतं आणि हा खाऊ पण खायचा होता. त्यामुळे ठीक आहे, लहान मुलं आहेत, मजा masti चालतच असते. तर जितकं मला शक्य झालं तितकं मी शूट करण्याचा प्रयत्न केला, कारण मुलांचाच गोंधळ एवढा होता आणि मुलांना बाजूला व्हा किंवा दूर राहा असं सांगणं आम्हाला नाही योग्य वाटलं. म्हणून म्हटलं जाऊ दे, जसं होईल तसं आपण शूट करूया. पण एकंदरीत खूप धमाल आली, मुलांनी खूप एन्जॉय केलं. खरं तर ना मुलं खूप कंटाळतात, ते हलव्याचे दागिने टोचत असतात आणि एवढा सगळ्या मुलांचा गलका, त्याच्यावरनं ते कुरमुरे वगैरे त्यांच्या अंगावरून टाकतात. दोन मिनटं तर त्यांना काही समजतच नाही नक्की काय चाललंय. आणि आमचं बाळ पण खूप कंटाळलं होतं, नंतर घाबरली, रडायला लागली. मग आम्ही पण उरकून घेतलं पटापट, तिचे दागिने वगैरे सगळे काढून टाकले, कारण खूप रडायला लागली होती. पण झाली नंतर शांत, ती काय फार जास्त रडत नाही, लगेच शांत होते.
त्यानंतर बहिणीकडे हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम होता, मग तो सुद्धा छान पार पडला. बहिणी आम्ही तिघी बहिणी आहोत, त्यामुळे बहिणी बहिणींचं आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. आणि बहिणीच्या घे घरी जाऊन बहिणीला टोचून बोलण्यामध्ये जी मजा आहे ना, ती खरं कुठेच नाही आहे. त्यामुळे खूप धमाल चालली होती. तिला एक एक गोष्टी आम्ही सतवत होतो, काय तुला हे येत नाही का, ते येत नाही का, पण मजा आली. तिच्या घरचे पण इतके छान आहेत, बोलके आहेत सगळे, खूप मस्त वाटलं एकदम. माझे आईबाबाही आले होते पुण्यावरून, तर एक छोटंसं फॅमिली गेट टुगेदर झालं आणि मस्तपैकी बोरन्हाण झालं, हळदी कुंकू झालं, छान असा पावभाजीचा बेत केला होता. त्यामुळे असं पावभाजी वगैरे आम्ही खाऊन आम्ही आमच्या परतीच्या वाटेला लागलो. अशा प्रकारे आमच्या बाळाचं बोरन्हाण, बहिणीचं हळदी कुंकू खूप छानरित्या पार पडलं. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हेही सांगा की तुम्ही कशा प्रकारे बोरन्हाण घरी करता किंवा हळदी कुंकाच्या तुमच्या काय वेगवेगळ्या आयडिया आहेत हे सुद्धा सांगा. तर आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.